भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुका येथील मुंडीपार ब्राह्मणी खैरी येथील 476 एकर जागा 2013 साली शासनाने शेतकऱ्यांकडून भेल भारत हेवी इलेक्ट्रिकल्स लिमिटेड या प्रकल्पासाठी अधिग्रहित केली, पण अद्यापही सदर जागेवर प्रकल्प तयार झाला नाही. भेल प्रकल्पग्रस्त शेतकरी बेमुदत साखळी उपोषण आंदोलन करीत आहेत. यावेळी महिला जिल्हाध्यक्ष तनुजा नागदेवे, जिल्हा सहसचिव यादवराव गणवीर, लाखनी तालुका अध्यक्ष श्रीकांत नागदेवे, गणेश गजभिये, कांता गजभिये आदी उपस्थित होते. येणाऱ्या काळात वंचित बहुजन आघाडी याविषयी तीव्र आंदोलन करणार आहे.
भेल प्रकल्पग्रस्त शेतकरी संघटनेचा, भेल प्रकल्पग्रस्त शेतकरी संघटनेचा, भेल प्रकल्पग्रस्त शेतकरी संघटनेचा, भेल प्रकल्प चालू करा, भेल प्रकल्प चालू करा.